नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Carus या कंपनीच्या पावडर Calpond याबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, तसेच या पावडरचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये किती द्यायचा, मित्रांनो या संबंधित संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की पावडर कॅल्पॉन्डमध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत. तर मित्रांनो, या पावडरमध्ये आपल्याला कॅल्शियम दिलेले आहे, फॉस्फरस दिलेले आहे, व्हिटॅमिन D3 दिलेले आहे, व्हिटॅमिन B12 दिलेले आहे, chromium दिलेले आहे, carbohydrates दिलेले आहेत, vitamin K27 दिलेले आहे. मित्रांनो, या पावडरमध्ये आपल्याला हे जे सर्व घटक दिलेले आहेत यांचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या पशूंमध्ये करतो तर त्या ठिकाणी आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट या पावडरचे पाहायला मिळतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की पावडर कॅल्पॉन्डचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. मित्रांनो, पावडर कॅल्पॉन्डचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये आपले पशु व्यायल्यानंतर जर त्यांच्यामध्ये कुठल्याही कारणास्तव दुधाचे उत्पादन हे कमी झालेले असेल तर त्या ठिकाणी आपण या पावडर कॅल्पॉन्डचा वापर करून आपल्या पशूंचे दूध जे आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी या पावडरचा आपण फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये कॅल्शियमची जी गरज आहे ती वाढलेली असते, परंतु त्या ठिकाणी जर आपल्या पशूंना आवश्यक तेवढे कॅल्शियम जर मिळाले नाही तर त्यामुळे सुद्धा आपल्या पशूंमध्ये अनेक आजारही होऊ शकतात, आपल्या पशूंमध्ये दुधाची कमतरता येऊ शकते. तर मित्रांनो, त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या पावडर कॅल्पॉन्डचा वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंमध्ये होणारे हे आजार टाळण्यासाठी व आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी देखील आपण या पावडरचा उपयोग करू शकतो. तसेच मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये पशु व्यायल्यानंतर त्यांना आजारी पडण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात, तर त्या ठिकाणी जरी आपण या पावडर कॅल्पॉन्डचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तरीही मित्रांनो आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये वाढ करण्यासाठी या पावडरचा आपल्याला चांगला फायदा होईल. म्हणजेच मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये दुधासंबंधित कुठलीही समस्या येत असेल तर त्या ठिकाणी आपण या पावडर कॅल्पॉन्डचा वापर नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच खूप चांगले फायदे या पावडरचे पाहायला मिळतील. मित्रांनो, त्यासोबतच आपण या पावडर कॅल्पॉन्डचा वापर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर कुठल्याही प्रकारची कॅल्शियमची कमतरता येत असेल किंवा आपल्या पशूंना जर कॅल्शियम संबंधित कुठलेही आजार झालेले असतील, यामध्ये मिल्क फिवर सारखा आजार असेल तर त्या आजारांमधून लवकरात लवकर बाहेर काढण्यासाठी, सोबतच आपल्या पशूंमध्ये ती जी कॅल्शियमची कमतरता आलेली आहे ती लवकर भरून काढण्यासाठी देखील आपण या पावडर कॅल्पॉन्डचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. तसेच मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर जर या पावडर कॅल्पॉन्डचा वापर त्या ठिकाणी सुरू केला तर मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये कॅल्शियम संबंधित जे काही सर्व समस्या आहेत त्या टाळण्यासाठी देखील या पावडरचा आपल्याला खूप सुंदर फायदे हे पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये कॅल्शियमच्या कमतरतेविषयी कुठल्याही समस्या असतील किंवा आपल्या पशूंना जर त्यांच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता जाणवत असेल तर त्या ठिकाणी आपण या पावडर कॅल्पॉन्डचा वापर नक्की करून पहा. आपल्याला अतिशय चांगले फायदे या पावडरचे पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, आपण या पावडर कॅल्पॉन्डचा वापर आपल्या पशूंच्या हाडांचा त्यांना विकास चांगल्या पद्धतीने करण्यासाठी, आपल्या पशूंच्या हाडांना बळकटी देण्यासाठी, आपल्या पशूंचे जे दात आहेत त्यांना मजबूत करण्यासाठी देखील आपण या पावडरचा उपयोग करू शकतो. मित्रांनो, या पावडरमध्ये कॅल्शियम दिलेले आहे, फॉस्फरस दिलेले आहे, व्हिटॅमिन D3 आहे, व्हिटॅमिन K27 आहे. मित्रांनो, यांच्यामुळे आपल्या पशूंची हाडे चांगली मजबूत करण्यासाठी या पावडर कॅल्पॉन्डचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंची वाढ चांगल्या प्रकारे करायची असेल, आपल्या पशूंची वजनाची वाढ चांगल्या प्रकारे करायची असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या पावडर कॅल्पॉन्डचा आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर डाउनर काऊ सिंड्रोम सारखा आजार झालेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंना कॅल्शियम फॉस्फरसची मात्रा भरून काढण्यासाठी सोबतच आपल्या पशूंना एनर्जी ऊर्जा देण्यासाठी देखील या पावडर कॅल्पॉन्डचा आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जर या पावडरचा उपयोग केला तर मित्रांनो, आपल्याला अतिशय चांगले फायदे या पावडर कॅल्पॉन्डचे पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, आपण या पावडर कॅल्पॉन्डचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंची भूक कमी झालेली असेल, आपल्या पशूंना पचनासंबंधित कुठल्याही अडचणी येत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या पावडर कॅल्पॉन्डचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, या पावडरमध्ये जे घटक दिलेले आहेत त्यांच्या वापरामुळे आपल्या पशूंची भूक चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी, आपल्या पशूंना आपण जे देणारे खाद्य आहात ते पचन करण्यासाठी देखील या पावडर कॅल्पॉन्डमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या पावडर कॅल्पॉन्डचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी म्हणजेच त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी देखील या पावडरचा आपण चांगला फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपले पशु त्यांना होणारे बरेचसे जे आजार आहेत तर ते टाळण्यासाठी देखील या पावडर कॅल्पॉन्डचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच मित्रांनो, पावडर कॅल्पॉन्डच्या वापरामुळे आपण आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या प्रजननाच्या बऱ्याचशा ज्या समस्या आहेत यामध्ये कॅल्शियम फॉस्फरसच्या कमतरतेमुळे येणाऱ्या समस्या असतील, तर त्या टाळण्यासाठी देखील आपण या पावडर कॅल्पॉन्डचा आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये प्रजननासंबंधित कुठल्याही अडचणी असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या पावडरचा उपयोग केला तरीही मित्रांनो आपल्याला अतिशय चांगले फायदे या पावडर कॅल्पॉन्डचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण या पावडर कॅल्पॉन्डचा वापर आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये करू शकतो, आपल्या गाभण पशूंमध्ये करू शकतो, आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी किंवा रेडींमध्ये देखील आपण या पावडरचा जर उपयोग केला तरीही आपल्याला अतिशय चांगले फायदे या पावडरचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आता आपण पाहूया की पावडर कॅल्पॉन्डचा जो डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये किती व कसा द्यायचा. तर मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करताना या पावडरमध्ये एक 43.75 ग्रॅमचा एक चमचा येतो, तर त्याचा वापर आपण दिवसातून एक वेळा आपल्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये मग आपण तो डायरेक्ट खुराकातही देऊ शकतो किंवा आपण पाण्यामध्ये मिक्स करून नंतर तो खुराकात दिला तरीही त्या ठिकाणी कुठलीही अडचण येत नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये Calpond पावडरचा वापर कुठे करायचा, या पावडरच्या वापरामुळे कुठले फायदे होतात आणि या पावडरचा डोस किती द्यायचा या संबंधित सविस्तर माहिती आज आपण घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.